राज साहेबांसारखा उमदा वारसदार डावलला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला? शिवसैनिकांच्या मनातला वारसदार का नाही ओळखला?
2022 साली आलेल्या धर्मवीर चित्रपटाच्या पहिल्या भागाच्या यशानंतर धर्मवीर 2ची उत्सुकता प्रेक्षकांना होती. धर्मवीर सिनेमा आल्यानंतर 2022 मध्येच राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हे ब्रीदवाक्य घेऊन धर्मवीर 2 सिनेमा 27 सप्टेंबर रोजी सिनेमागृहात दाखल झाला आहे. या चित्रपटातील एक प्रसंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या दृश्यात सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे यांच्यात संभाषण सुरू आहे. शिंदे दिघेंना जाब विचारतात की राज साहेबांसारखा उमदा वारसदार डावला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला? शिवसैनिकांच्या मनातला वारसदार का नाही ओळखला? राज ठाकरेंसारखं झंझावात घोंगावत असताना संघटनेच्या किनारपट्टीवर हे कुठलं वादळ येऊन आदळलंय? या दृश्यामध्ये पुढे धर्मवीर आनंद दिघे शिंदेंना विचारतात की काय चाललंय तुझ्या मनात? तुला नक्की काय करायचं आहे? राज ठाकरेंप्रमाणे स्वतःचा पक्ष काढायचा का? असा सवालही ते शिंदेंना विचारतात. हे दृश्य सोशल मीडियावर चांगलेच चर्चेत आले आहे. दिघे आणि शिंदे यांच्यामध्ये असे संभाषण प्रत्यक्षात घडले नव्हते, तर हे दृश्य केवळ एक स्वगत आहे. विधानपरिषद निवडणुकीत इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडून शिंदेंचा अपमान झाला आणि तो राग डोक्यात घेऊन ते मरीन ड्राईव्हला पोहोचल्याचे हे दृश्य आहे. मनातील खदखद व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यासमोर धर्मवीर येतात आणि त्यावेळी ते राज ठाकरेंविषयी बोलून दाखवतात. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या पात्राचा हा संवाद सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे, तर दुसरीकडे धर्मवीर 2 मधून अपप्रचार केल्याचाही आरोप होतो आहे. एका युजरने असे लिहिले आहे की तीन महत्त्वाचे मुद्दे. आनंद दिघे यांचे निधन 26 ऑगस्ट 2001 रोजी झाले. राज ठाकरे यांनी शिवसेना 27 नोव्हेंबर 2005 रोजी सोडली. 2024 मध्ये प्रवीण तरडे धर्मवीर 2 चित्रपटाद्वारे धादांत खोटा अपप्रचार करत आहेत, अशी प्रतिक्रिया युजरने दिली आहे.